वाढवण बंदरामुळे बेरोजगारी वाढणार, भूषण भोईर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. जगातील दहा मोठ्या बंदरापैकी देशातील वाढवण बंदर हे एकमेव मोठे बंदर असणार आहे. या प्रकल्पामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक विकासाला चालना मिळणार असून त्यातून प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष बारा लाख रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होणार आहे असा दावा करण्यात आला आहे. याबाबत वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समितीचे सदस्य भूषण भोईर यांची काय भूमिका आहे ते आता आपण पाहूयात.
वाढवण बंदर संदर्भामध्ये आज अ, गेले तीन दिवस झालेले लाक्षणिक उपोषण होतं आणि ह्याच्या पुढे लोकांच्या समोर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की अ, एक बाजूला जे एन पी टी असं म्हणते की इथे ला बारा लाख रोजगार निर्माण होणार आहेत, तेरा लाख रोजगार निर्माण होणार आहेत किंवा ह्याच्याने भरभराट होईल, हे होईल, ते होईल, पण ऍक्च्युअल फॅक्ट काय काय आहे?
हेमंत तांबेकर यांचं उपोषण सोडलं जात आहे. पूर्णिमा यांच्या दरम्यान आणि आपले शेवटचे उपोषणकर्ते वाढवण बंदर संघर्ष समितीचे सचिव आपले वैभव उभे यांना यांचं उपोषण सोडण्यासाठी प्राईम सर पुढे येतात.
अ, आता रिसेंटली आमचे नाणारचे सह- सहकारी आहेत, त्यांनी आर टी आय मारला होता. त्याच्यामध्ये जेमतेम सध्याच्या स्थितीत जे एन पी टी मध्ये साडेसहाशे ते आठशेच्या पर्यंत लोकांची संख्या तिथे एम्प्लॉय एम्प्लॉईड आहे.
प्राईम आपण त्यांचं उपोषण सोडवावं.
हं? आता पुढला जो काही अ, गोष्ट आहे की वाढवण बंदर, तर ते ऑटोमायझेशन मध्ये असणार आहे. त्याच्यामुळे तिथे आरटीआय थ्रू घेतलेल्या माहितीमध्ये जेमतेम हजार दोन हजार पर्यंत नोकऱ्या मिळतील. दोन हजार आकडा पण मी फार जास्त सांगतोय, पण हजारच्या आतमध्येच एम्प्लॉयमेंट असणार आहे, फुल टाइम एम्प्लॉयमेंट.
आता आपण जी अंत्ययात्रा आहे काढत आहे,
बाकीच्या ज्या काही एम्प्लॉयमेंटचा आकडा फुगवून सांगितला जातोय तो असा सांगितला जातोय की पोर्टच्या कन्स्ट्रक्शनच्या दरम्यान जे काही गोष्टी घडतील, अं, मग क्वॅरिंग आणि बाकीच्या सगळ्या ट्रक आणि ह्या त्या गोष्टी असणार आहेत, तर त्याच्यामध्ये रोजगार निर्माण होणार आहे असं सांगितलं जात आहे.
उपोषण करते त्यांनी मनोगत व्यक्त करायचं आहे. थोडक्यात, कारण आपले लोक दोन दोन मिनिटात दोन दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
पण हे अंशकालीन रोजगार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जर का संपूर्ण palghar जिल्ह्यातले आतापर्यंत जेवढे प्रोजेक्ट झाले ते जर प्रोजेक्ट जर आपण नीट पाहि- पाहिले तर आपल्याला असं स्पष्ट कळतं की एक्सप्रेसवे म्हणा, बुलेट ट्रेन म्हणा किंवा आणखी कुठलाही प्रकल्प म्हणा, जे राजकीय लोक आहेत आणि राजकीय लोकांचे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या फक्त गोष्टी मिळतात.
सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांना इथे धन्यवाद देऊ इच्छितो. गेल्या तीन दिवसापासून हे तेज कुठेही कमी झालं नाही, सातत्याने भरलेला राहिला आणि भरभरून आपला भूमिपुत्रांनी प्रतिसाद दिलेला आहे.
बाकी सर्वसामान्य जो माणूस त्याच्यामध्ये भरडला गेलेला आहे त्याला काही एक मिळत नाही. हा गेल्या कित्येक वर्षापासून आलेला आपला अनुभव आहे आणि ह्याच गोष्टी आता पुढे पण कंटिन्यू होणार आहेत हे दिसतंय.
केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला जे वाटत होतं की आपण वाढवण बंदराला विरोध नाहीये आणि ह्यांचा विरोध म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला, परंतु आज तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा हे दाखवून दिलेलं आहे की आमचा वाढवण बंदराला तेवढाच विरोध कायम आहे आणि कायम राहील.
त्याच्यामुळे हा आम्ही विरोध करतोय, कारण तुम्ही एक बाजूला म्हणता की रोजगार एवढा निर्माण होणार तेवढा निर्माण होणार, पण जो मूळ माणूस भरडला जातोय त्याचा कुठेच विचार केला जात नाहीये. आता ह्याच्यामध्ये जो काही मासेमारी चालते palghar च्या पट्ट्यामध्ये, एक पाच हजार मासेमारी बोटी आहेत आणि प्रत्येक मासेमारी बोटीवरती साधारण पन्नास लोकांचं डायरेक्ट एम्प्लॉयमेंट असतं.
आज ही जी प्रतिकात्मक आपण प्रेत यात्रा राज्य सरकार, केंद्र सरकार आणि जेएनपीटी काढत आहोत, ही खरोखर इथले जे कोणी दलाल आहेत त्यांना सगळ्यांना इशारा आहे की लक्षात ठेवा, ही फक्त प्रतिकात्मक आहे, याची वेळ कोणावर येऊ नये.
आणि ही अशी लोक आहेत जे ज्यांचं जास्त काही शिक्षण झालेलं नाहीये आणि त्यांना फिशिंग शिवाय दुसरं काही येत सुद्धा नाही. मग उद्याच्या घडीला जर का ह्या सगळ्या लोकांच्या वरती हे बंदर लादलं गेलं तर अशा लोकांनी कुठे जायचं?
ही आमची भूमिपुत्रांची एकजूट आणि ताकद आहे. एवढाच इशारा आज मी तुम्हाला द्यायचा.
त्यांचे राजकीय लागेबंद नाहीत.
धन्यवाद.
आणि त्यांचा अ, ती त्यांचा कुठेच लेखाजोखा पण नाही आहे.
तरुण
म्हणजे हे अनऑर्गनाइज सेक्टर आहे आणि अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये वरती एम्प्लॉयमेंट जर विचार केला तर ती ऑर्गनाइज सेक्टरपेक्षा खूप मोठी असते, पण दुर्दैवाने हे अनऑर्गनाइज असतात, त्याच्यामुळे त्यांचा विचार केला जात नाही.
हे स्टेज आहे लाक्षणिक उपोषण आणि स्टेजवरती ज्या सगळ्यांनी लाक्षणिक उपोषण केलंय, हे तीन दिवस म्हणजे खरंच कठीण होतं, पण ज्या वेळेला उद्दिष्ट स्पष्ट आहे त्यावेळेला पूर्णपणे
आता सरकार असं म्हणते की ह्याच्यामध्ये नुकसान भरपाई आणि ह्या त्या गोष्टी आम्ही चांगल्या करू. आणि एक मी पाहिलंय की जेव्हा पण जेएनपीटी कडनं इंटरव्ह्यू दिला जातात त्याच्यामध्ये फक्त एवढं सांगितलं जातं की सरकारच्या नॉर्म्सच्या हिशोबाने आम्ही नुकसान भरपाई देऊ, पण आपण जर सरकारी नॉर्म्स काय आहेत हे उलगडून कोणीच सांगत नाही.
या तीन दिवसामध्ये माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आमचा सगळ्यांचा अनुभव आहे की आमच्यातल्या एकही जणांना भूकच लागली नाही.
तर दुर्दैवाने सरकारी नॉर्म्स एवढे घाणेरडे आहेत की मासेमारांसाठी जी काही फिशिंग पॉलिसी बनवली गेली ती पॉलिसी बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये मासेमार नव्हते, गव्हर्नमेंट सायंटिस्ट होते.
हे दैवी आहे आणि हे खरोखर आम्ही स्वतः घेतलेला अनुभव आहे. या सगळ्या लोकांमध्ये
आता मास शेतकऱ्याला जेव्हा नुकसान भरपाई मिळते तर त्यावेळी शेतकऱ्याची जी काही नुकसान भरपाई आहे ही त्याच्या जमिनीवरती मिळते की त्याची किती एकर जमीन आहे आणि त्या जमिनीच्या वरती तो नुकसान भरपाई घेतो, ना की त्या शेतकऱ्याचं उत्पन्न किती आहे त्याच्यावरती नुकसान भरपाई दिली जाते.
आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली तेव्हापासून फक्त पाणी आणि पाणी आणि पाणीच फक्त, त्याच्या व्यतिरिक्त अन्नाचा एकही कण आम्ही कोणीच घेतला नाही. हे उपोषण म्हणजे या सरकारचा आम्हाला लक्ष वेधून घेण्यासाठी
पण मासेमारांच्या बरोबर हे अगदी उलट केलं जात आहे.
उपोषण म्हणजे आपल्या शरीराला त्रास देणं आणि या शरीराला दिलेला त्रास हा कोणाला सहन होत नाही.
म्हणजे समुद्राच्या बदल्यामध्ये तुम्ही समुद्राला देऊ शकत नाही आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही जर नुकसान भरपाईची गोष्ट केली तर इथे विषय असा चाललाय की मासेमाराचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे सायंटिस्ट लोकांनी काढलंय आणि त्याच्यामध्ये ते लोक म्हणतात की एक दोन ते अडीच लाख रुपये मासेमाराचं वार्षिक उत्पन्न आहे आणि त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या बोटींचं कॅटेगरायझेशन केलं आहे की तीन सिलेंडर, सहा सिलेंडर, चार सिलेंडर या बोटींच्या हिशोबाने नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम आकडा हा सहा लाखापर्यंत आहे वन टाइम सेटलमेंटचा आणि मिनिमम आकडा हा दोन लाखापर्यंत वन टाइम सेटलमेंटचा आहे.
आणि जर का अशा त्रासामुळे जर का एखाद्याचा मृत्यू होतो तर तो काय असतो, त्या भूकमारीतून आला असतो. ही भूकमारी या विनाशकारी अशा प्रकल्पातून निर्माण होणार आहे. आणि ती सुरुवात कशी होऊ शकते हे दाखवण्यासाठी सरकारने आपण हे नाट्य खरं पाहता या उपोषणाबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिलं होतं, शासकीय अधिकाऱ्यांना देखील पत्र दिलं गेलं होतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या तीन दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसमधून किंवा कोणत्या कोणाच्याही शासकीय माध्यमातून आमच्याशी संपर्क साधला गेला नाही किंवा आमच्याकडे विचारपूस केली गेली नाही.
आता मला एक प्रश्न पडलाय की हे लोक म्हणतात की पोर्टच्या क्षेत्रा म्हणजे पोर्टमुळे कोणाचं काही बाधित होणार नाही, पण जेव्हा की समुद्रामध्ये ज्या इकोसिस्टम्स असतात ह्या एखाद्या छोट्याशा एरियासाठी रिस्ट्रिक्टेड असतात.
बघा, हे सरकार, हे शासन, हे प्रशासन संपूर्ण गेंड्यांच्या कातडीचं आहे.
असं नाही आहे की समुद्रामध्ये ठिकठिकाणी मासेच मासे आहेत आणि तसं जर का असतं तर लोक म्हणजे आमच्या मासेमार वस्त्या सुद्धा या पट्ट्यात येऊन राहिल्या नसता.
तुम्ही किती मरा, तुम्ही किती उपाशी राहा, यांना काही पडलेलं नाही.
या पट्ट्यात येऊन डहाणू, सतपाटी या पट्ट्यामध्ये मासेमार वस्त्या राहिल्या, पोचल्या एवढे वर्ष, कारण त्या ठिकाणी समुद्राची अंतर्गत रचना अशी होती की तिकडे माशांसाठी पोषक वातावरण होतं.
हे त्यांनी सर्व दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचा राग म्हणून आज आपण त्याच लोकांची या केंद्र सरकारची, या राज्य सरकारची झोप फिरतो, त्यांचा आपण पेट यात्रा करतोय, त्यांचा आपण कहन करतोय.
आणि आता त्याच ठिकाणी तुम्ही पोर्ट घेऊन येतात आणि म्हणतात की बा इतर ठिकाणी तुम्हाला समुद्र मोकळा आहे, पण इतर ठिकाणी समुद्र जरी मोकळा असला तरी इकडे मासे नाही आहेत ना, म्हणजे तो बिन बिनकामाचा समुद्र आहे आमच्यासाठी.
आणि हे कहन फक्त या धरणातून किंवा या उपोषणातून हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन अधिक तीव्र गतीने होणार.
मग आता ह्याच्यामध्ये काय केलं होतं की तो तुम्ही जो डायव्हर्स भाग आहे जिकडे मासे खूप मिळतात तो भाग हिरावून घेताय आणि तुम्ही म्हणताय की इतर उर्वरित भागामध्ये तुम्ही जा ना.
आमच्याकडे अनेक सूचना आलेल्या आहेत. त्या सूचनांचं आम्ही योग्य रीतीने त्याच्याबद्दल गेलो आणि पुढील आंदोलन कशा रीतीने तुम्हाला सांगतो.
पण त्याच्यामुळे होणार काय आहे की जो काही बाधित मासेमार आहे तो हे लोक म्हणतात की वन टाइम सेटलमेंट करा, सहा लाख रुपये, दोन लाख रुपये किंवा चार लाख रुपये घेऊन बसा, पण आणि दुसरीकडे फिशिंगला जा, पण दुसरीकडे मासेच मिळणार नाही आहेत आणि दुसरीकडे मासे मिळणार नाही तर ह्या बोटी त्यांना बंद करून टाकाव्या लागणार आहेत.
आणि हे करत असताना या तीन दिवसामध्ये मी यांच्या सर्वांचं आणि या व्यासपीठ संध्याकाळ रात्री अकरा वाजेपर्यंत निनादी रोज त्यांनी म्हणतात राजकीय पक्षातले लोक, त्याच प्रकारचे लोक, सामाजिक पक्षातले लोक, सामाजिक नाट्यसंस्थेतले लोक, आणि प्रत्येक गावातून आलेले लोक हे आम्हाला सतत भेटत राहिले, आमचं मनोबळ वाढत वाढत राहिले.
आता एक बोटीची कॉस्ट जर आपण पकडायला गेलं तर साधारणतः ऑन अँड ॲव्हरेज वीस लाख रुपयापासून ते पन्नास लाख रुपयापर्यंत आणि मॅक्झिमम वन सी आर पर्यंत बोटींची कॉस्ट जाते, जाळं वगैरे सगळ्या लोडिंग या सगळ्या गोष्टी पकडल्या तर.
ह्या स्टेजवरती आम्हाला येऊन मनोबल वाढवणाऱ्या वाढवणाऱ्या सर्वांचं आम्ही
एका ट्रिपचं जनरली एक कॅल्क्युलेशन असतं पाच लाख रुपयाची एक ट्रिप असते.
मग हे जर तुम्ही सगळं कॅल्क्युलेशन केलं तर ही ही लोक आयुष्यातून उठणार आहेत.
मनोबल एकदम आत्मीय केले, सगळ्यांचे आभार मानत आहोत. त्याच पद्धतीने मी या सर्व जमलेल्या माझ्या जनसमुदायाला या बंद विरोध विरोधकांना आपण या सगळ्या कामगिरीची त्याच पद्धतीने या स्टेजची संपूर्ण व्यवस्था सर्व्हिस अँड वाढवण यांनी कल्पना करतो प्रमोद मुकुंद नायर यांनी या स्पोर्ट्सचा उपयोगाचा त्यांची देखील इथे धन्यवाद देतो.
कारण नुकसान भरपाईचा जर तुम्ही याला विचार केला, तुम्ही तुम्हीच विचार करा की सहा लाख रुपये घेऊन मी पन्नास लाखाची बोट माझी घरामध्ये बस बंद करून ठेवायची, मग ह्याच्यामध्ये फायदा काय झाला? आणि बोटी ह्या भागीमध्ये असतात, म्हणजे दोन भावांची तीन भावांची मिळून एक बोट असते. मग ह्या परिस्थितीमध्ये ही जी नुकसान भरपाई आहे ती तर ती पण अति थोडकी आहे. त्याच्यामुळे नुकसान भरपाईच्या नावावर ही फक्त थट्टा चालवलेली आहे सर- सरकारने.
त्याच पद्धतीने लाईटची व्यवस्था आपल्या ठिकाणी जे कोणी दुकान मालक आहेत त्यांनी करून दिली होती, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि फिशिंगच्या क्षेत्राच्या हिशोबाने नुकसान भरपाई न देता हे लोक मासे एक वार्षिक सरासरी उत्पन्न काढून नुकसान भरपाई द्यायला द्यायला लागलेली आहेत.
आणि एका स्टोअरने आपल्याला ही व्यवस्था करून दिली होती. त्याच पद्धतीने या ठिकाणचे मेडिकल ऑफिसर्स जर जर संध्याकाळी डॉक्टर दोन येऊन शुगर काउंट करून घेऊन जात होते, त्या सर्व डॉक्टर्स त्यांचे देखील म्हणजे आभार मानतो मी.
जर तुम्ही शेतकऱ्याचं असं करतात का की एखादा शेतकरी गांजा पिकवतोय तर त्या गांजा पिकवणाऱ्या शेतकऱ्याला जास्त नुकसान भरपाई आणि एखादा शेतकरी गहू पिकवतोय म्हणून त्या गहू पिकवणाऱ्या शेतकऱ्याला वेगळी भरपाई, असं होत नाही ना. तुम्ही त्याची जमीन बघता आणि त्या हिशोबाने नुकसान भरपाई देता.
त्याच पद्धतीने पोलीस पोलिसांचं सहकार्य आम्हाला लाभलं.
मग इथे मासेमारांच्या सोबत हा अन्याय का? त्याच्यामुळे ह्या एकंदरीत सगळ्या गोष्टी आमच्या मासेमारांच्या सोबत होत आहे.
चोवीस तास आमच्या समोर आमच्या आम्हाला काही अडचणी आहेत का किंवा आमच्याकडे काही प्रॉब्लेम्स येतात का, यासाठी आमच्या सोबत पोलीस पण देखील सतत आमच्यासाठी कार्यरत होतं.
कारण दुर्दैव आमचं असं आहे की आमचा समाज जो आहे तो जास्त शिकलेला नाहीये. दुसरी गोष्ट, ते लोक लॉंग टर्म ॲजिटेशन करू शकत नाहीत, कारण मासे आहेत, खराब होणारी वस्तू आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याला स्टॉक करून एक कंटिन्युअस सलग आंदोलन करत बसलात तर तसं होणार नाही.
त्यांचे देखील आम्ही खूप खूप धन्यवाद. आणि विशेष फार महत्वाचं असतं की आपण उपोषण करतो, शेतकऱ्यांना सांगावलेलं असतं की काही अवघड काम असतं, त्याच्यामुळे बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी करून दिली आम्हाला, त्या बिल्डिंगमध्येच करून दिली होती.
कारण हातावर आणून पानावर खाणाऱ्यांची परिस्थिती आहे. त्यात या सगळ्याच्यावरती फिशिंग प्रत्यक्ष करणारे तर एक दोन अडीच लाखाच्या घरामध्ये आहेत आणि अप्रत्यक्ष रोजगार जे आहेत त्याच्यावरती फिशिंगवरती अवलंबून की मासे विक्रेता महिला आहेत, त्या सगळ्यात जास्त इम्पॅक्ट त्यांच्यावरती पडणार आहे मी असं म्हणेन.
त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. त्यांची गोष्ट
कारण आज तुम्ही जर बघितलं तर इथपासून पार म्हणजे झाईपासून ते मुंबईपर्यंत तुम्ही बघाल की खूप मोठ्या मासेमार महिला मासे विक्री करतात.
ठीक आहे. आता आपण तीन दिवसामध्ये जे काही पाणी लागणार होतं त्या संपूर्ण पाण्याची व्यवस्था आपले वैभव गिल यांनी करून दिली होती, म्हणून त्यांचे सुद्धा समितीच्या वतीने खूप खूप आभार.
आता उद्याच्या घडीला जर मासेमारीच होणार नाहीये तर ह्यांच्यावरती उपासमार येणार आहे आणि ह्याच्यावरती काहीच इम्पॅक्ट नाही, त्यांचं कुठेच लेखाजोखा नाही.
आणि भजन मंडळ जे विरोध आणि केरवा इथून आलं होतं आणि त्यांनी दोन्ही दिवस खूप आपल्याला म्हणजे मदत केलेली आहे.
म्हणजे आतापर्यंत मी असं म्हणेन की नुकसान भरपाई द्यायची तर कोणाला द्यायची, त्यांना कसं तुम्ही आयडेंटिफाय करणार आहात की
आणि आपला कर्मभूमी मंदिर जनजागृती जी म्हणून केलेली आहे त्याकरता त्यांचेही आभार.
बोटी फक्त बोट मालक तुमच्याकडे आयडेंटिफाईड आहेत, पण त्याच्यामध्ये येणारे कामगार किती होते, त्याच्यानंतर त्या कामगारांच्या सोबत मासे विक्रेता किती महिला आतापर्यंत मासे विक्री करतात, त्यांचं त्यांचं काही लेखाजोखा तुमच्याकडे आहे का?
आणि तन मन धनात लागतं आणि मन आम्ही देतोय,
तर उत्तर आहे शून्य.
असते. पेटी ठेवली होती, त्या पेटीमधून मला वाटत नाही सगळ्यांनी पाचशे
आणि मूळ हाच वर्ग भरडला जाणार आहे आणि त्यालाच काही मिळणार नाहीये. आणि उर्वरित जो शेतकरी वर्ग आहे तो एक वेळ त्याची जमीन असल्यामुळे त्याला थोडीफार नुकसान भरपाई घेऊन तो कुठेतरी सेटल होईल आणि तोच पुन्हा प्रकल्प बाधितचं सर्टिफिकेट घेऊन फिशिंगमध्ये रिपोर्टमध्ये सर्टिफिकेट जमा करेल आणि शिकलेले वगैरे असतात, त्याच्यामुळे तो थोडाफार त्याचे सोर्सेस वगैरे लावून कुठेतरी काहीतरी टेम्पररी जॉब करेल.
आर्थिक मदत केलेली आहे. त्या सगळ्यांचेही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. दान समोर आलो आणि वडराई सोसायटी यांच्याकडून भरभर भरभर असे दहा हजार रुपयाचं दान त्यांचे खूप खूप
आणि हे पण जेएनपीटी म्हणते आम्ही जॉब देऊ, पण जेएनपीटीच्याच हातामध्ये जॉब देणं नाहीये, कारण आता प्रायव्हेटायझेशन सगळं सुरू झालेलं आहे आणि हे पण पोर्ट जे आहे ते बिल्ड अँड बिल्ड अँड ऑपरेटच्या तत्वावरती जो ते बांधणार त्याला ते वापरायला मिळणार, म्हणजे ते प्रायव्हेटच्याच हातामध्ये जाणार आहे.
अनुभव मोठं होतं, हा जन्मापासून होतं, पण त्याला आर्थिक आपले अध्यक्ष त्यांना
आणि प्रायव्हेट थोडी ना ते प्रायव्हेट वरती कंपल्शन आहे की तुम्ही स्थानिकांनाच घ्या, असं होत नाही ना.
वडराई मच्छीमार सोसायटीतर्फे धर्मेंद्र आळेकर यांच्याकडे दहा हजार रुपयाची
आणि त्याच्यामध्ये शिवाय शिवाय मी म्हण म्हटलो की एवढा मोठा आकडा आहे आणि त्याच्यावरती
निधी आपल्याला मिळालेला आहे. खूप खूप धन्यवाद.
जे काही निर्माण होणारा एम्प्लॉयमेंट आहे हे फार थोडं आहे.
उपोषण संपलेलं आहे आणि आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहोत.
शिवाय न्यूक्लिअर पॉवर स्टेशन त्याच्या अगदी बाजूला आहे आणि उद्याच्या घडीला जर एखादा ऑइल स्पिल झालं तर ऑइल स्पिल एक छत्तीसव्या तासाला न्यूक्लिअर पॉवर स्टेशनच्या आतमध्ये जाऊ शकतो, एवढा मोठा धोका आहे.
शिर्डीची व्यवस्था भरत भोलेनाथ यांनी केलेली आहे. हा मी
आणि बैरूतचं तुम्ही प्रकरण पाहिलं असेल मागे की एक वीस वर्षापासून बैरूतमध्ये अमोनियम नायट्रेट पडलेलं होतं त्या कंटेनरमध्ये, प्रशासनाला माहिती नाही आणि अमोनियम नायट्रेटचा ब्लास्ट झाला आणि वीस किलोमीटरचा परिसर हादरला, बिल्डिंग्स कोसळल्या, काचा फुटल्या, अशा बऱ्याच आपण मला वाटतं दोन वर्षापूर्वीची ही बातमी आहे, बरोबर.
बोर्ड केलं आता
आता न्यूक्लिअर पॉवर स्टेशन क्षेत्रामध्ये तुम्ही जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समुद्रामध्ये तिथे पोर्टवरती सगळं कंटेनर ये जा करतील, कंटेनर येऊन पडून राहतील, तर त्याच्यामुळे तिथे जर तशा प्रकारचं काही ऍक्सिडेंट झालं तर त्याचे हादरे न्यूक्लिअर पॉवर स्टेशनला लागू शकतात. तशा परिस्थितीमध्ये जर न्यूक्लिअर दुर्घटना काही झाली तर ते किती महागात पडणार आहे. म्हणजे भारताची जी आर्थिक राजधानी आहे मुंबई, उत्तरेला ती जवळपास पंच्याहत्तर किलोमीटरच्या टप्प्यात येते आणि या साईडला वापी एम I D C ती पंचवीस ते तीस किलोमीटरच्या टप्प्यामध्ये येते. म्हणजे हा संपूर्ण वेस्ट कोस्ट उद्ध्वस्त होऊ शकतो, पण दुर्दैवाने त्याच्याकडे कुठे ना नागरिकाचं लक्ष आहे, ना सायंटिस्ट लोकांचं लक्ष लक्ष आहे, ना शासन प्रशासनाचं लक्ष आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी खूप गंभीर होत जाणार आहेत दिवसेंदिवस. आणि त्याच्यामुळे जर काही नाही झालं तर सगळं काही आपण म्हणू की ठीकठाक आहे, पण जर काही झालं तर ते किती मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं ह्याचा आपल्याला अंदाज पण लावता येणार नाही. कारण एक न्यूक्लिअर अणुभट्टी जेव्हा ब्लास्ट होते साधारण दोनशे किलोमीटरचा परिसर बेचिराग करून टाकते. आता इथल्या पट्ट्यामध्ये साधारण तीन न्यूक्लिअर पॉवर स्टेशन आपल्याकडे आहेत, one and two, three and four, बरोबर. त्याच्यामधल्या दोन, एक अणुभट्टी बंद आहे आणि दोन अणुभट्ट्या सुरू आहेत. तर ह्या परिस्थितीमध्ये खूपच कठीण परिस्थिती एकंदरीत पालघरवासियांच्या समोर पण आहे. पण दुर्दैवाने जनसुनावणीच्या संदर्भामध्ये जे काही कागदपत्र होते ते लोकांपासून लपवले गेले बराच टाइम पर्यंत. महत्वाच्या कागदपत्रांचा अनुवाद झाला नाही किंवा महत्वाचे रिपोर्ट्स काटछाट करून जनसुनावणीच्या समोर सादर केले गेले. जनसुनावणीच्या दरम्यान परप्रांतीय लोकांना ज्यांना काहीच माहिती नव्हतं अशा लोकांना पैसे देऊन बोलवलं गेलं. अशा कितीतरी गोष्टी झाल्या. पण मूळ ह्या हे जर मुद्दे पालघरकरांच्या पर्यंत पोहोचले असते तर कदाचित पालघरकरांना सुद्धा त्याचं म्हणजे त्यांनी सुद्धा या प्रकल्पाला कडाडून विरोध केला असता. आमचा प्रयत्न एवढाच राहील की जेवढं शक्य आहे तेवढं आपण हे सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवूयात आणि ह्याच्यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं लोकांना ह्या लढ्यामध्ये जोडून घेणं.
ज्या ठिकाणी वाढवण बंदर उभारला जाणार आहे त्या ठिकाणी मँग्रोव्ह मोठ्या प्रमाणावर असून या ठिकाणी मत्स्यबीज उत्तमरित्या वाढत असल्याने हा मच्छीमारांसाठी गोल्डन बेट म्हणून ओळखला जातो. मात्र हा गोल्डन बेट या बंदरामुळे नाहीसा होऊन जिल्ह्यातील चाळीस पेक्षा अधिक गावांमधील मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येईल.
व बेरोजगारी वाढेल अशी भीती स्थानिक भूमिपुत्रांकडून व्यक्त करण्यात येत आहे. तसंच या बंदरामुळे तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला देखील धोका आहे व शेवटपर्यंत बंदराविरोधात लढा सुरूच ठेवणार असल्याचा इशारा वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समितीचे सदस्य भूषण भोईर यांनी दिला आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.